नाराज आमदार भूकंपाच्या तयारीत, उद्धव ठाकरेंना विचारलं कोण आहे का तुमच्या संपर्कात? उद्धव ठाकरेंचं मोठं वक्तव्य, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळालेले राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ नाराज असून त्यांनी आपली नाराजी जाहीरपणे बोलून दाखवली आहे. मी तुमच्या हातातील काही खेळणं आहे का असं संतप्त विचारणाही त्यांनी यावेळी केली आहे. दरम्यान यावर आता उद्धव ठाकरेंनी भाष्य केलं आहे. छगन भुजबळांबद्दल आपल्याला फार वाईट वाटलं असं त्यांनी नागपूरमधील पत्रकार परिषदेत म्हटलं. तसेच भुजबळ अधूनमधून आपल्या संपर्कात असतात असा खुलासाही त्यांनी यावेळी केला आहे. भुजबळांबद्दल मला फार वाईट वाटलं, अनेकांबद्दल आतून फार वाईट वाटत आहे. अनेक जण तेथे अपेक्षेने गेले होते. काही जणांना घट्ट झालेलं जॅकेट घालायला मिळालं, काही जण मात्र अद्यापही त्याची वाट पाहत असतील. त्या सर्वांबद्दल मी सहानुभूती व्यक्त करतो. सरकारची झाली दैना, त्यामुळे तेथे चैन नाही, त्यामुळे वहां नहीं रहना आहे, हे त्यांचं म्हणणं योग्य आहे असं uddhav thackeray पुढे बोलताना म्हणाले. नाराज झालेले कोणी संपर्कात आहे का असं विचारण्यात आलं असता उद्धव ठाकरेंनी सांगितलं की निरोप येत आहेत, आता त्यांना कळतंय की तुमची भूमिका बरोबर होती. अनुभव हाच उत्तम गुरु असतो, हा उत्तम गुरु त्यांना मिळाला आहे, त्यातून त्यांना शिकू द्या, सुधारले तर बघू. मला दोन हजार एकोणीसला अनुभव मिळाला. भुजबळांनी अद्याप संपर्क केलेला नसला तरी ते अधूनमधून माझ्या संपर्कात असतात असा खुलासाही उद्धव ठाकरेंनी यावेळी व्यक्त केला. ajit pawar मंत्रिमंडळ विस्तारानंतर not reachable असल्यासंबंधी विचारण्यात आला असता त्यांची ही जुनी सवय आहे, आता पहाटे कुठे आहेत बघा असं ते उपहासात्मकपणे म्हणाले आहे. प्रत्येकाने आपल्या जाहीरनाम्यात दिलेली आश्वासनं पूर्ण करायला हवी. आता लाडकी बहिणीपेक्षा लाडके आमदार आणि आवडते आमदार अशी चर्चा सुरू झाली आहे. पहिल्या पाच महिन्याचे पैसे जमा झाले आहेत. निवडणूक आयोगाच्या माध्यमातून पुढील पैसे वाटायला लागू नये यासाठी स्थगिती आणली असं मला समजत आहे. आता निवडणूक संपली आहे, आचारसंहिताही संपली आहे. जसं निवडणुकीच्या आधी महिलांना मत मिळवण्यासाठी ही योजना आणून खात्यात पैसे टाकले, ती योजना तात्काळ सुरू केली पाहिजे. दीड हजार नव्हे तर एकवीसशे रुपये आणि मागील बॅकलॉग भरून काढला पाहिजे. आवडती नावडती बहीण न करता खात्यात जमा झाले पाहिजे असं uddhav thackeray पुढे बोलताना म्हणाले. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.